रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुमच्याकडून प्रेरणा घेऊन आता काँग्रेसवाले पण वॉकआउट करण्याच्या भूमिकेत आहेत. कामगार विरोधी आहे हे सरकार असं म्हणतात.
मला कळलंच नाही प्रश्न काय. का फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टरच्या जागाच भरल्या नाहीत, 10 वर्ष झाली, कसे टिकणार? बॉयलरचं इन्स्पेक्शन वर्षात दोनदा झालंच पाहिजे, फॅक्टरीचं इन्स्पेक्शन झालं पाहिजे. कुठे ठेवतात, कुठे काय ठेवायला पाहिजे, हे फॅक्टरी इन्स्पेक्टर सांगतो.
रोल करायचं.
महाराष्ट्राच्या स्थापनेपासून महाराष्ट्राच्या कामगार कायद्यांमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर ही दोन महत्वाची पदं भरली जायची शासनातर्फे. फॅक्टरी इन्स्पेक्टर दरवर्षी फॅक्टरीची व्हिजिट करायचा आणि त्यांना ऑडिट सर्टिफिकेट द्यायचा, त्या फॅक्टरीचं ऑडिट करायचा. बॉयलर इन्स्पेक्टर दरवर्षी बॉयलरचं ऑडिट करायचा. 2014 सालानंतर त्यांची पदसंख्या कमी करण्यात आली आणि त्यांना सरप्राईज व्हिजिट सांगण्यात आली. आता त्यांनी सरप्राईज व्हिजिट कुठल्या कंपनीला करायचंय त्याचं काही गणित नाही, पण बेसिकली हे दोन्ही जे काम म्हणजे फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर ही पदं याच्यासाठी होती की त्याच्यातनं कर्मचाऱ्यांची म्हणजे जे तिथे काम करतात कामगार त्यांच्या जीवनाची सुरक्षा राहील याच्यासाठी हे होतं. कारण का बॉयलरचा कधीही स्फोट होऊ शकतो, जर व्यवस्थित त्याचं इन्स्पेक्शन नसेल, व्यवस्थित त्याची बांधणी नसेल तर कधीही स्फोट होऊ शकतो. आणि आता तेच होतंय, फॅक्टरीचं इन्स्पेक्शन होत नाही, बॉयलरचं इन्स्पेक्शन होत नाही आणि स्फोट होत आहेत. याला जबाबदार मालक नाही आहे, याला जबाबदार सरकार आहे. कारण का या सरकारनी गेल्या अनेक वर्षात फॅक्टरी इन्स्पेक्टर्सच्या पोस्ट भरल्या नाहीत, या सरकारने गेले वर्ष अनेक वर्षात बॉयलर इन्स्पेक्टरचा पोस्ट हे भरला नाही, पदं भरली नाहीत, ते पदं कमी केली, ही पदं कमी केली, त्याच्यातनं जी फॅक्टरीला सुरक्षा लागते त्या सुरक्षेमध्ये धोका झाला आणि त्याच्यामध्ये गरीब कामगार मृत्युमुखी पडले. आता तुम्ही लाख रुपये दिले, 2 लाख रुपये दिले, 4 दिले, मृत्यू कुठल्या रकमेने भरून येतो का?
तेव्हा सरकारची धोरणच चुकतायत, त्या धोरणाबद्दल सरकारने काहीतरी बोलावं, त्याच्यावरती बोलायला तयार नाही. हे सरकारला मृत्यूशी काही घेणं देणं नाही. गरीब मेला तर मेला, त्याच्याने काय फरक पडतो? पण पोर्शेमध्ये ऍक्सिडेंट मध्ये कोणी गेला तर त्याला हॅमबर्गर नाही का, बर्गर, समोसा, कोको कोला हे सगळं घालायला सरकार तयार आहे. गरीब मेला तर मेला. आता 200 माणसांच्या फॅक्टरी मागे अँब्युलन्स, आता 200 माणसांची फॅक्टरी उरली आहे कुठे? आपण सगळं कॉन्ट्रॅक्ट लेबरवर काम करतोय. आपण एका फॅक्टरीमध्ये 300-300 कॉन्ट्रॅक्ट वर्कर ठेवतो. कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्टचं काही आपल्याला पडलेलंच नाहीये. कॉन्ट्रॅक्ट लेबर ठेवू नये आणि एका पर्टिक्युलर दिवसानंतर त्यांना परमनंट करावं आणि असं इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट मध्ये लिहिलेलं आहे. काय पडली आपल्याला? तेव्हा महाराष्ट्रामध्ये कामगारांच्या घामाला जी पूर्वी किंमत मिळायची त्याची किंमत आता शून्य झाली आहे. घामाला किंमत मिळत नाही, मृत्यूला नाही, आणि मृत्यूचे तर काही घेणं देणंच नाही.
तर साधारण किती अशी पदं असतील असं,
घटनाएं बढ़ गई हैं, लोग मर रहे हैं।
किती पदं असतील अशी अपेक्षा आहे
नाही, मी त्यांना तेच विचारलं की तुम्ही पदांची संख्या सांगा ना, की 2000 साली बॉयलर इन्स्पेक्टर किती होते, आज किती आहेत? 2000 साली फॅक्टरी इन्स्पेक्टर किती आहेत, आज किती आहेत? सरळ उत्तर दिलं, पटलावर सांगू. आता शेवटचं अधिवेशन कधी सांगणार पटलावरती? खरं ती लक्षवेधी राखून ठेवायला हवी ती किंवा, आणि ही मोठी लक्षवेधी आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या कारखानदारीवर परिणाम करणारी इंडस्ट्री आहे. चिपळूणला मोठ्या कंपनी आहेत ज्याच्यात बॉयलर आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी केमिकल फॅक्टरीज आहेत. एवढंच कशाला, चिपळूणमध्ये अनेक कंपन्या रसायनांच्या आहेत. त्याचं जे घाण पाणी आहे, वननिस्सरणाचं किंवा केमिकल्सचं जे घाण पाणी आहे ते डायरेक्ट नदीत सोडलं जातं. काही पडलेली नाही कोणाला. फॅक्टरी इन्स्पेक्टर जात नाही, कामगार आयुक्तांना कोणी विचारत नाही. नद्या दूषित होत आहेत, पडलेलं नाही. मासे मरतायत, पडलेलं नाही. त्यामुळे हे सरकारला धोरण कसं आणायचं हेच माहित नाही, हे दुर्दैव आहे.
दुसरा एक प्रश्न असा आहे की चारधाम यात्रा जे आहे ते मोफत कराव्या अशा पद्धतीची मागणी प्रताप सरनाईकांनी सरकारकडे केली. आता सरकार चारधाम यात्रा लोकांची करवून आणणार या कसं बघता तुम्ही मागणी?
काय बोलायचं याच्यावरती? याच्यावरती बोलण्यासारखं काय आहे?
त्यांनी असंही म्हणलेलं आहे की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करावी, म्हणजे सगळे जे बौद्ध असतील किंवा जैन असतील, ख्रिश्चन असतील, हिंदू असतील, या सगळ्यांचं देवदर्शन आता सरकारी फंडातून व्हावं त्यासाठी सरकारने योजना करावी.
चांगलं, काय वाईट नाही, सगळं सरकारने करावं. सरकारने लोकांच्या घरात आता जेवणच पाठवावं आणि सांगायचं तुम्ही गरीब असा, आम्ही तुम्हाला जेवण पाठवतो. लोकांनी कामं करायची नाहीत, लोकांना आम्ही कामं देणार नाही, नोकऱ्यांबद्दल आम्ही काय बोलणार नाही, कामगार उद्योग वगैरे काय आम्ही आणणार नाही, कामगारांना नोकऱ्या मिळतील याच्यासाठी काय नाही, तरुणांना काही आपल्या जीवनामध्ये IIT झाल्यानंतर तुम्हाला माहितीये का, की एक काळ असा होता, मुंबई IIT मधनं पास होण्याच्या आधी लोकांना 10 लाख रुपये पगाराच्या नोकऱ्या मिळायच्या. आज परिस्थिती अशी आहे की मुंबई IIT मध्ये 50% पोरं बेकार आहेत, बेकार. याच्याबद्दल गांभीर्य आहे का सरकारला? जरा अहवाल घ्या मुंबई IIT कडनं. मुंबई IIT हे जगातलं एक चांगलं इंजिनिअरिंग प्रोफेशन मध्ये मानलं जायचं. त्या मुंबई IIT मधल्या पोरांना नोकऱ्या नाहीयेत, हे दुर्दैव नाही महाराष्ट्राचं? आणि महाराष्ट्र हा इंडस्ट्रियल हब होता. महाराष्ट्रामध्ये ठाणा, मुंबई, बेलापूर या क्षेत्रामध्ये असलेल्या ज्या कंपन्या होत्या, आपल्याला माहितीसाठी सांगतो, हा एक आता इतिहास झाला की मुंबई बेलापूर जो आहे, ठाणा बेलापूर पट्टी ही एशियातला सर्वात मोठा इंडस्ट्रियल हब होता. आज काय स्थिती आहे? अभियांत्रिकी शिक्षण घेतलेल्या माणसांना हवालदाराच्या आणि माथाडी कामगाराच्या जर नोकऱ्या कराव्या लागत असतील तर शिक्षण घ्यायचं कशाला? मग या अशा फुकटच्या योजना बेस्ट असतात. चारधाम यात्रा, लाडकी बहीण योजना, पोरांना 2000 रुपये घरपोच पोचवा. याचा अर्थ की आपण अपयशी ठरतो आहोत. स्वतःची मेहनत करून घाम गाळून पोरं नोकऱ्या घ्यायला तयार आहेत, आपण काही संधीच उपलब्ध करून देत नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की तुतारीचे काही आमदार देवगिरी बंगल्यावरती गेलेले होते, असा दावा अमोल मिटकरींनी केलेला आहे. तुमच्या पक्षातील काही आमदार अजितदादांना भेट,
मला पण भेटायचं आहे अजितदादांना. मी 50 वेळा अपॉइंटमेंट मागितली, अगदी साहेबांना सांगून अपॉइंटमेंट मागितली, मला देत नाही तो. मला बिलकुलच अपॉइंटमेंट देत नाही. निधी देत नाहीत आणि अपॉइंटमेंटही देत नाहीत. आता राजकारण ह्या पद्धतीने चालतं मला माहित नव्हतं. आता पवार साहेबांकडे आम्ही गेलो दिल्लीला तर विरोधी पक्षाचे 10 आमदार तरी उभे असतात साहेबांना भेटायला, पण साहेब प्रत्येकाचं काम करून देतात म्हणून लाईन लागते.
तुमच्याकडचे.
असं अडवणूक करून साहेबांनी कधीच सरकार चालवलं नाही, कधीच नाही. ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं राजकारण असतं आणि वेळ त्याला आणि काळ वेळ त्याला उत्तर देतं.
आगजनी की घटनाएं बढ़ गई है, उसमें काफी लोग मरे हैं और इसके लिए कौन जिम्मेदार है और आप क्या
सरकार जिम्मेदार है, क्योंकि फैक्ट्री इंस्पेक्टर और बॉयलर इंस्पेक्टर नाम के दो पद हुआ करते थे, वो पद ही नहीं है अभी, तो इंस्पेक्शन कौन करेगा? उसमें अगर कोई गलती है तो कौन बताएगा? वैसी कोई तरतूद ही नहीं है. तो ये स्फोट होने वाले हैं, उसमें मरने वाले हैं लोग. जिए या मरे, सरकार को क्या लेना देना है? किसी जीवन की, किसी मौत की कीमत ही नहीं है सरकार को.
कौन कौन से इलाके जो उसमें खतरनाक है, आप बता दें.
कौन कौन से इलाके?
जिधर जिधर केमिकल फैक्ट्रीज है, जिधर जिधर बॉयलर लगे हुए हैं, ऐसे कई फैक्ट्रीज पूरे महाराष्ट्र में है. उसका इंस्पेक्शन साल में 2 बार होना ये कायदे से है, कानून से है. नहीं करते, कौन पूछने वाला? सरकार को किसी बात की डर ही नहीं. 100 लोग मर गए, मर गए, 5 लाख रुपया दे दो, बात खत्म. मौत को खरीदने वाली सरकार लोगों के सुख में शामिल नहीं हो सकती, सिर्फ दुख में शामिल हो सकती.